पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील बाबुळगाव येथील अतिक्रमणधारक नागरिकांची व इंदापूरचे तहसीलदार यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली असता अधिकचा पोलीस बंदोबस्त मागवून त्या ठिकाणची घरं तहसीलदार यांचा आदेश नसतानाही पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी बळाचा वापर करून पाडण्याचे आदेश दिल्यानंतर तिथं गोंधळ उडाला व लहान मुले, वडीलधारी माणसे, महिलांना मारहाण झाल्याचं समाज माध्यमांवर त्या ठिकाणचे व्हिडिओ प्रसारित झाले. तेव्हा त्या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते तथा पत्रकार अतुल सोनकांबळे हे तेथील परिस्थितीचा आढावा घेऊन तेथील वृत्तांकन करून अतिक्रमणधारकांना न्याय मिळावा म्हणून बातमी प्रसारित केली. म्हणून पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी सूडबुद्धीनं व पोलिसांच्या विरोधात बातम्या प्रसारित का करतो असा राग मनात धरून पत्रकार यांना टार्गेट करत आहेत, असं पत्रकार अतुल सोनकांबळे यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा मानस असल्याचं निवेदनात म्हटलंय. विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळाल्यानं पोलीस निरीक्षक इंदापूर सूर्यकांत कोकणे यांनी पारधी समाजातील महिलांना व लहान मुलांना मारहाण झाल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत असतानाही बाहेरील गावातील महिलांना पोलीस स्टेशनला बोलावून घेऊन पोलिसांकडून मारहाण झाली नाही असं दबावाखाली अर्ज लिहून घेऊन पत्रकार अतुल सोनकांबळे यांनी केलेली बातमी खोटी आहे असा अर्ज लिहून घेतला. अतुल सोनकांबळे यांनी जिल्हा पोलीस प्रशासन बौद्ध समाजाचे पत्रकार असल्यानं टार्गेट करून विनाकारण खोट्या केसेसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण या प्रकरणात स्वतः जातीनं लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी असं भीम आर्मीचे वरिष्ठ जिल्हा उपाध्यक्ष यांनी निवेदनात मागणी केली आहे.